ठाण्यातील स्टारफिशर स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंचे घवघवीत यश. आयुष तावडे याने 81 किमी सागरी अंतर केले 12 तासात पार. ठाण्यातील स्टारफिशर स्पोर्ट्स फाउंडेशनचा 14 वर्षीय जलतरणपटू आयुष प्रवीण तावडे याने मुर्शिदाबाद कलकत्ता येथील भागीरथी नदीत 78 जगातील सर्वात लांब पल्ल्याची 81 किमीचे अंतर 12 तास 20 मिनिटात पार करून पाचवा क्रमांक पटकाविला आहे. 81 किमीचे अंतर पोहून जाणारा आयुष तावडे हा स्पर्धेतील सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आयुष तावडे हा ठाण्यातील पाचपाखाडी येथील सरस्वती सेकंडरी स्कूल येथे इयत्ता दहावीत शिकत आहे. तसेच तो ठाणे महापालिकेच्या कै. मारोतराव शिंदे तरणतलाव येथे नियमित जलतरणाचा सराव कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करीत आहे. ठाणे महापालिकेचे कर्मचारी प्रवीण तावडे यांचा तो सुपुत्र आहे. नुकत्याच बँकॉक येथे झालेल्या आशिया निमंत्रित जलतरण स्पर्धेत स्टारफिशर स्पोर्ट्स फाउंडेशनच्या 5 वर्षीय रेयांश खामकर याने 2 रौप्य व 2 कांस्य पदक प्राप्त केले, तर खनक दिनेश करडे या वर्षीय जलतरणपटूने 1 रौप्य 2 कांस्य पटकाविले आहे. या दोन्ही जलतरणपटूंचे देखील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या या सर्व जलतरणपटूंचे ठाणे जलतरण हौशी जलतरण संघटनेचे आमदार निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे महापालिकेच्या क्रीडा अधिकारी तथा उपायुक्त मिनल पालांडे, तरणतलाव व्यवस्थापकीय रेमा देवरुखकर, व्यवस्थापक रवी काळे यांनी कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.